छू इकडे बघ, दाखव मला.
पिशवी तुम्ही पकडताय
कसं दाखवतोय, नीट दाखव. कोणी घेतले? मम्मीने घेतले.
फोटो काढ, त्यासोबत फोटो पण काढ.
हा, दुसरं दाखव, नीट दाखव.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Patil Darsh Family Oman. आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कालचा जेवढा पसारा झालेला तेवढा मी सकाळी उठून आवरला. आणि दर्श झोपले अजून, झोपला यासाठी कारण त्याचा पहिला आठवड्याचा पहिला दिवस होता स्कूलचा. आणि रात्री त्यांनी सगळी तयारी पण करून ठेवली होती. चॉकलेटचं पॅकेट इथंच आहे, त्याचे नवीन कपडे पण त्यांनी काढलेले. तर काल आम्ही संध्याकाळी पप्पाच्या त्याच्या ऑफिसच्या तिकडे गेलो तेव्हा जरा उडती उडती खबर होती की उद्या गव्हर्नमेंट ऑफिशियली सुट्टी, पण कशाबद्दल होती ती माहिती नव्हती. नंतर इथं आल्यावर टीचरचा पण मेसेज बघितला, सचिनच्या फ्रेंडना पण विचारलं तर त्याने पण मेसेज केला की कुवेतचा राजा ऑफ झाला म्हणजे मरण पावला, तर त्या सुट्टी सुट्टी आहेत सगळ्यांना. इकडं असंच आहे, सात कंट्री आहेत ना, तिथं कुठला राजा किंवा काही झाला तर इथले फ्लॅग पण खाली असतात, प्लस सगळ्या गव्हर्नमेंट प्रायव्हेट सुट्ट्या डिक्लेअर केल्या जातात. तर तीन दिवस होते, पण कालचा दिवस तसाच निघून गेला. म्हणजे दर्शला तर अशी पण सुट्टीच असते इकडे, फ्रायडे म्हणजे शुक्रवारी आणि शनिवारी सुट्ट्याच असतात सगळ्यांना. पण कालचा दिवस निघून गेलेला आणि आणि तशी पण सुट्टीच होती स्कूलची पण. आणि मग आज आणि उद्या म्हणजे रविवार सोमवार आणि मग मंगळवारपासून रेग्युलरली चालू होईल. तर टीचरनी पण मेसेज केला, म्हणजे काय बॅड लक म्हणजे नाही जायला भेटला, तेवढी सुट्टी म्हणून मजा पण आहे. दर्शी झोपलाय थोडा, काल रात्री उशीर झाला, थोडा जास्त नाही झाला, तर झोपलाय तो, थंडी पण आहे. तर बस इथं सगळ्यांचं असं आहे की जेवढा ओमानी स्टाफ असेल, ओमान म्हणजे इथल्या देशाचा मी बोलते फक्त, की असं काही झालं की ते लोकांना अगोदरच माहिती पडतं, ती आपोआप स्वतःला. आपल्याकडे कसं की हा जोपर्यंत ऑफिसमध्ये सांगत नाही तोपर्यंत हे आधीच सगळेजण सुट्ट्या घेऊन मोकले होतात की हा आपल्याला असं असं झालंय, आपण आता सुट्टी. त्याच्यामुळे सचिन पण थोडे जरा आज लेट गेले, कारण त्यांचे जे रेग्युलर ड्रायव्हर होते ओमानी ते नव्हते येणार, बाहेरून ड्रायव्हर बोलवणार होते. बघूया काय मिळते का नाही. तर दर्शला पण आता उठवते बस. गुड मॉर्निंग सगळ्यांना परत. आला मी त्याच्या फ्रेंडला चॉकलेट घेऊन. Bye bye. हां, वन पाचू, वन पुण्या, वन पुण्याज मम्मा, वन पुण्याज फादर. ओके.
मला सांगू नको.
आंटीने गिफ्ट दिला.
खोल. संध्याकाळी रिंकूकडून जेवण आहे संध्याकाळी, बर्थडे स्पेशल व्हेज क्लासिक मध्ये.
दर्शपेक्षा
काय नाही नाही, एवढे मोठे पैसे घेऊन बसले.
मी करोडपती आहे, म्हणजे अरब देशात येणं म्हणजे बायको काय करोडपती होतात बिन काम केल्याशिवाय.
हा, संध्या संध्याकाळी जेवण आहे क्लासिक मध्ये व्हेज विथ विथ नान.
आमचे शेजारी आहेत, त्यांनी दिलाय दर्शला. सकाळी चॉकलेट घेऊन गेला होता, तर त्या आंटीने दिलाय. केनियाचे आहेत, फर्स्ट फ्लोअरला राहतात. तो जर खोल दर्शपेक्षा पप्पाला तो आला, बोलला दर्श, तो बोलला पप्पा आला की खोलायला सांग, मी नाही खोलत आहे.
दर्श आल्यावरती खोलणार सगळं.
तो गेला खेळायला, त्याला फक्त खेळणं पाहिजे बस.
सीझर नको चाल.
ओपन हो. दर्शपेक्षा पप्पाला होतं, त्याला माहिती आहे पप्पाला जाम हे होतं, म्हणून तो बोलला पप्पाला की सांग मम्मी पप्पाला जरा ओपन करायला.
संध्याकाळी स्पेशल जेवण आहे व्हेज व्हेज.
सचिन येणार,
हा म्हणजे मी नेणार तुम्हाला, पे वगैरे तुम्ही करणार.
तो नेणार म्हणजे आम्हाला न्यायला नाही पाहिजे, आम्ही अशी टॅक्सी करून पण जाणार.
हा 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 मग ठीक आहे, तुम्ही टॅक्सी करून या, मग मी तिथे क्लासिक मध्ये तिथे बुक करतो.
<laughs> तिथे आपल्या आपल्या इथे हायवेच आहे बाजूला, खूप सारे टॅक्सी आहेत.
हा.
त्याच्या आपल्या शेजारी पण आहेत. कोणाला पण बोलला की बाबा तिथं ड्रॉप कर, तर करून देतील ड्रॉप. अजून चॉकलेट सगळ्या तुझ्या फ्रेंड्सना पण द्यायचे, तुझ्या वेअरहाऊसवाल्यांना द्यायचे संध्याकाळी. मग घरी घरून आले होता फोन.
घरी फोन केला, दर्शने वाजता केला
हा दर्शन वाजता केला, माझ्याजवळ केला, मी मोठ्या मम्मीजवळ, बायजवळ, सगळ्या. दर्शला सकाळ सकाळ फोन आला होता गावावरून. आजीने त्याच्या फोन केलेला, त्याच्या बहिणीने केलेला, त्याच्यानंतर मोठ्या मम्मीने केलेला फोन, सगळ्यांचे मेसेज आले.
नाही, ट्रॅक्टर ट्रॅक्टर ट्रॅक्टरवाल्या अंकलनी ट्रॅक्टरच दिलं नाही.
<laughs> हा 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 ते हे चालवतात, काय बोलतात ते, हा जेसीबी चालवतात.
जेसीबी
तर त्यांनी सेम दिलाय दर्शला. आणि हा thank you uncle आणि आंटी हा दर्शला दिल्याबद्दल.
जेसीबी रिमोट, हा रिमोट हा.
ते अंकल पण हेच चालवतात, तर त्याने पण हाच दिलाय दर्शला. So thank you. तिला तुम्हाला सुट्टी होती, काय झालं?
सुट्टी होती, डिक्लेअर नाही झालं ना.
तुम
डिक्लेअर म्हणजे गव्हर्नमेंटने डिक्लेअर केलं,
तुम्हीच्या <laughs> माझा दर्श एकदम लकी आहे, त्याला भेटले.
ऑफिसमधून काही डिक्लेअर नाही केलं का नाही बच्चू? बर्थडे बॉय काय आहे जेवायला स्पेशल? बाहेर जेवायचं ना बच्चू?
हा दर्श आता कुठं चॉकलेट द्यायला जायचं आहे ना?
चला चला चला.
दर्शू तू चॉकलेट द्यायला जातोय?
हो, स्टॉल मध्ये येतो.
हा ओ चिनू मिनू
चला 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 चला.
तुझ्या फ्रेंडना चॉकलेट देतोय? हा
सर्व चॉकलेट द्यायचं आमच्या बाबाच्या ऑफिसमध्ये.
तुझ्या क्रिकेटचे फ्रेंड त्यांना पण. चल जातोय ना आतमध्ये, चल.
दिला सगळ्यांना. अनवरभाई आणि अझीम इब्रीला गेले, ते येतील तेव्हा.
नहीं नहीं, मैं काम करता है, मका अंकल का रेडी करता है, उनके स्टोर करता है, मैं आता हूँ तो.
<laughs> धावतोय दर्शवाला गाडी घ्यायला. बर्थडेचे गिफ्ट भेटले ते कमी झाले. दोन परत गाडी घेतला नाही. एक तीन गाड्यांचा सेट आहे आणि एक सिंगल.
दाखव काय घेतलंस,
एक कार घेतले,
काढून दाखव मला.
ही ही कार घेतले,
आजचा कॅशर मामा आहे, पाठी गाडी येते. हा
ही कार गेले.
हा आणि दुसरी दुसरी दाखव. किती गाड्या घेतल्यास? बर्थडे गिफ्ट हा. पैसे कुणी दिले?
घे माझ्याकडे.
पैसे कुणी दिले? इकडे बघ, दाखव मला.
पिशवी तुम्ही पकडताय हा.
कसं दाखवतोय, नीट दाखव. कोणी घेतले? मम्मीने घेतले.
फोटो काढ
नाही, पप्पाने पप्पाने
सोबत फोटो पण काढ.
हा, दुसरं दाखव, नीट दाखव. हा, दुसरं काय घेतलंस? कोणी पैसे दिले? नीट दाखव.
किती गाड्या आहेत त्याच्या <laughs> बरोबर.
असू दे, बोला आता मी खेळणार घरी जाऊन, मला सुट्टी आहे.
पाचूला पण दाखव. ओके.
आता आलोय आम्ही मनाला. रात्रीचे वाजले आमच्याकडे नऊ. तर त्याचं कारण असं आहे की दर्शचा बर्थडे प्लस त्याच्यानंतर दर्शला एक चार दिवसाची सुट्टी आले, कुवेतचा एक मोठा माणूस ऑफ झाला म्हणून. तर दर्श पळाला पण. आणि आज खूप गर्दी पण आहे, क्राऊड खूप जास्त आहे. लहान मुलाला सुट्टी असल्यामुळे गार्डन पार्क सर्व फुल होतात. तर रिंकूला खूप थंडी लागते. दर्श चाललाय पुढे, दर्श आपली जागा बघतोय, <laughs> जागा शोधतोय. अशी करू नको <clears throat> दर्श. बघ बाजूला बघू दे. हे बघ, ते पण क्लास दर्शच्या ह्याच्यामध्ये आहे. हे आहे ना इंडियन लेफ्ट लेफ्ट साईडला.
दरच्या हा
हा, दर्शच्या त्याच्यामध्ये.
दरच्या क्लासमध्येच आहे.
हम्म, दर्शच्या क्लासमध्ये
त्याने तो हा घेतलेला आपला
<clears throat> इस्रो मग हा, come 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 fast come.
नाही सिग्नल.
Very good.
Darshu, तुझा फ्रेंड भेटला तुला खायला? खायला फ्रेंड नाही, तुझा फ्रेंड भेटला काय तुला? मी- मला थंडी लागली भयानक.
वावरले मम्मीच वावरले बघ.
हा, पप्पाने काय दिला? दर्शूचा फ्रेंड भेटला होता ना? काय नाव आहे फ्रेंडचा?
अदिविक.
हा, अद्वी.
अदिविक.
हा, अद्विकची मम्मी पण माझ्याजवळ खूप वेळ बोलत होती. अद्विकचा पप्पा पप्पा जवळ बोलत होता. चल, मजा आली ना? पण साडेनऊ वाजले, जेवण बनवायचं आहे, चला. घेतला ना? ते जाम रोज डायरेक्ट पार्किंग. रोज येते न्यायला? नाही, रोज नाही बनवत नवरा आमचा रोज येतो. आज पार्किंग जवळ भेटली पार्किंग. दशू, दशू, बाय बाय. आम्ही का राहू, तू राहा.